किती सुंदर वाटतो. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका Vicky Shelke, तुमचा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. आता आम्ही चाललोय बाटला भरायला. पोलाड भाई आपल्या पाठीच असतो नेहमी, खंबीर साथ आहे आपल्याला पोलाड भाईची बाटल्या भरायच्या ह्याच्यात. काय पोलाड भाई आहे का नाही? आहे आहे. तुम्हाला लवकरच दिसेल पोलाड भाई गोल्डन मॅन म्हणून. दिखे का का नाही रे? दर दोन दिवसामध्ये जार भरायला यावा लागतो. चाललोय आता शिवूड मॉलमध्ये, कारण की सकाळी लवकर उठलेलो ना म्हणून थोडा विकनेस वाटत होता. झोपलेलो नऊ का दहा वाजता, ते डायरेक्ट आता चार पाच वाजता उठलोय म्हणून डायरेक्ट चाललोय. संध्याकाळ दोन हल्दी आहेत, म्हणजे जरा हँडसम दिसलोच पाहिजे म्हणून थोडी शॉपिंग करून येतो. आज सोबत कोणच नाही, एकटाच चाललोय, ओनली वन पीस. बघू आता काय चॉईस होतंय, नाहीतर दादाला फोन करावा लागणार. बघू, पण त्याला सांगला तर नाही. बघू नंतर जे आवडेल ते घेईन. लास्टला बघू काय ते. बघू हा तरी, नाहीतर इकडे के हा. बघू आता कोणता चॉईस होतो. तर हे तर काय घरीच पडलेलं आहे. बघू बरोबर वाटतं का नाही. फोटो पाठवायला लागतील तेव्हाच काहीतरी समजेल. हा पण एकदम सुंदर, अति सुंदर वाटतोय. बघू, हा पण सुंदरच वाटतोय. बघू, पण दोनच घ्यायचे, तीन तीन नाही, फक्त दोन. दोनचीच ऑफर आलेली आहे. खूप लवकर लवकर शॉपिंग करून निघालो आता घरी, कारण की एकटा आला म्हणजे काय करायचं. फक्त हल्दीसाठी जायचं होतं म्हणून शर्ट घेतले, कारण की टी शर्ट तर घालून जाऊ नाही शकत हल्दीला, कारण की मलाच वेगळा वाटतं. काही दुसऱ्यांचं तर मी विचार पण नाही करत, फक्त मला स्वतःला वेगळा वाटतं, वेगळाच दिसतो म्हणून. हल्दीला काही टी शर्ट घालून जायचं म्हणून शर्ट घ्यायला आलो. आता मस्त की कुठे पण आला तरी दर्शन घ्यायला लागतं म्हणून आपला एक मॅकडॉनल्ड्स. चला निघालो होता घराच्या मार्गाकडे. पहिले मॅकडॉनल्ड्स, नंतर आपला प्रिय घर. दोनच शर्टांची ऑफर होती म्हणून दोनच घेतले, जास्त नाही. आलो आता मॅकडीला, मस्तपैकी टोलवतो आणि घरी लगेच संध्याकाळ परत हल्दी आणि दोन दोन. आज माझ्याच माझ्या हल्दीला फुलं नाचायची. अरे वा वा, एकटा खायची का मजाच आहे. रोज रोज आज तीन का चार दिवस झालं खातोय. मस्तपैकी टोलवला, आता निघतो घरी. घरी जाऊन फ्रेश होतो आणि मस्त ड्रेसिंग मारून चला हल्दीला भावानो. मस्त की टोलू चिकन मटन अच्छी, आणि ते पण निघालो हल्दीला जायला. आणलेलेच कपडे घालावा म्हणून आणलेला, हल्दीलाच जायला आणलेलं खास. बघू, इस्त्री मारायला लागेल थोडा. शर्ट आहे ना, सीट बेल्ट लावला का पूर्ण आखडतं. तुला इस्त्री मारायला लागेल ना, कोणाला वाटेल बरं की बिना इस्त्रीचं आले का काय. पहिले जातोय वाकडीला हल्दीला, त्याच्यानंतर जायचे मावला हल्दीला. वाकडीला मुलीची आई पण आत्ते एवढा काय म्हणा आहे, पण तिथं जायचे. त्याच्यानंतर आपल्या अंकित भावाच्या इकडे जातो. आधी मम्मीला घेऊन इथं वाकडीला. एसी झालं. वाकडीशी हल्दीला आलो, तिथनं शूट नाही केला कारण की थोडा लाज वाटत होती की खूप लोक होती. मग कसं आपलं कोण नसल्यावर एकटा बसलेलो म्हणून थोडी लाज वाटत होती. आणि हे बघा डान्सर, भिक्कू भाऊजाचे डान्सर. वाया गेलेली मुलं म्हणजे हीच, फुकाट आहेत फुकाट.
विकी बाई, विकी बाई, आशुबाई.
आता चाललोय मौला हल्दीला, यांना घ्यायचे काय बर्फ घ्यायचे ठणकाराला. बाकी ठणकारा बाकी प्या. दहा वाजता आलो होतो हल्दीमध्ये, पण आमच्या इकडे जरा दुसऱ्या जागेवर बसलेलं. तर आता एक वाजता चालले होते तिथं हल्दी तोंड दाखवायला. काय माहिती बाबा, दोन वाजता घरी. चलो बाय बाय करून दोन वाजता. खूप रूल्स लागू केलेत आता जीवनामध्ये. नाही अजून गाड्याच फिरवतात इकडं तिकडं.
No, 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 no.
बाबा घरी जावा, उद्या काम आहेत. अडीच वाजले, घरी जाऊन झोपावा, नाही तुलाही मार खायला लागेल घरच्यांचा. आधीच टायमाचे जास्तच खूप टाईम झालाय. साडेबाराचा रोज टायमिंग दिले, रोज साडेबाराला घरी पाहिजे. मग तू रात्रभर का नाही जाग, पण साडेबाराला घरी यो टायमिंग दिले. आज लय टाइमपास झाले, जाऊन झोपा. प्लस कामा पण आहेत. काय माहिती आता सोरतान का नाही सोरतान तर.
The next day.
तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. काल रात्री हल्दी शेरायला सहा वाजले घरी यायला, सहा सात वाजले घरी यायलाच, म्हणून थोडा लेट उठलो आणि पहिला जाऊन बोललो आपला काम करून येऊ दे. आणि आज जायची एकविरेची पालखी, आज मानाची आपटा कोळीवाड्यांची, त्यांच्याकडून आपल्याला आमंत्रण आलेलं आहे, त्यांच्याकडे पण जायचं आहे. कामा वगैरे सगळी उरकून झाली, जेवलो येवलो मस्तपैकी. आता चालले फॉर्च्युनर आणायला आमच्या भाऊजींची, कारण की थारमध्ये आम्हाला जागा नाही होणार, कारण की येताना फॅमिलीला पण घेऊन यायचे ना. ते गेले ते सकाळी पाच वाजता थार घेऊन, त्यांना सोडून आली थार. त्यांना हाणाला संध्याकाळी जायला लागेल म्हणून आपली गँग घेऊन जावा बोललो, म्हणून फॉर्च्युनर घेऊन जातो. भोजनची गाडी घेऊन निघालो. आमचे पंटरांचा फोन येतोय, कधी येशील कधी येशील. बोललो बाबा नो, तिला घेऊन येऊ दे. हो चाललो एकविरा कॉलिंग. बाबांनो ड्रेसिंग कशी आहे? न्यू शूज आणि new T shirt and old pants. चला पूर्ण गँग घेऊन निघालो एकविरा कॉलिंग आईच्या भेटीला. थेट एकविरेला भेटू चला. आणि आमची पुढं गाडी आहे मऊवाल्यांची, तोडच ना त्यांना तर. चला भेटू एकविरेला. खूप भयंकर पाऊस पडतो आणि विजा पण गडगडाट एकविरेच्या पालखीच्या याच्यामध्ये खास आईला भेटण्यासाठी पाऊस आलाय. फायनली तीन तासाच्या सफर नंतर पोचलेलो एकविरेच्या कमानी जवळ. खूप टाइम झाला, तीन तास गेले गाडीमध्येच. चारला निघलेलो, साडेचारला, तीन तास झालं. पोचलोय आता. लय भूक लागले बाई. मंचुरियन सांगताय. यस, बाईला फोडणी लागली. बाई उदास आहे. राज ट्रॉफिक होती, यांना स्वाराल का चालवलेलं काय काय त्या पोलीस का समजायला मार्ग नव्हतं. एवढे खुल्लम रस्ते तरी नव्हतं सोरीत. इकडे उतरवलं म्हणजे शातानीला. आता हिला फोर बाय फोर, हिला दाखवतो फोर बाय फोर काय. कुठं लावू गाडी लावली तिथं शातान फुल ऑफरोडिंग केले. आले आमची गँग, गँगवर मेवणे. बाबा बाबा लय गर्दी आहे, चालून पण नाही देत. ए तलाट्या आरवशील लहान पोऱ्या.
वडाला बदलाई फुलांचा झोला, त्याव माऊली बसली.
J
झोल्याव बैसून झुलली आई, झोल्याव बैसून झुलली.
झोल्याव बैसून झुलाली आई, झोल्याव बैसून झुलाली.
जल्लोष होईल आई तुझा गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
आई मी येते ग, येते ग कारले गावाला. आई मी येते ग, येते ग तुझ्या ग भेटीला. आई मी येते ग, येते ग कारले गावाला. आई मी येते ग, येते ग तुझ्या ग भेटीला.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाल्या घाटात, त्या खंडाल्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं आई मी येतय ग, येतय ग कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग तुझ्या भेटीला.
चाललो घरी. खूप खूप धन्यवाद आपटा कोळीवाड्यांचे. खूप एन्जॉय केली आम्ही, खूप नाचलो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलेच असेल. खूप एन्जॉय केली खरोखर आणि खूप चांगला तुमचा नियोजन आणि आयोजन होता. आता चाललो घरी, घरी पोचून बोलू. चला आलो घरी, मस्त की लय मजा केली. आपटा कोळीवाड्याच्या पालखीमध्ये मानाची पालखी होती या वर्षाची. तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Bye bye, good night. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सबस्क्राईब करून ठेवा.